आज गुरुवार अठरा जानेवारी दोन हजार चोवीस. मार्क लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू आपल्या शिष्यांना घेऊन समुद्राकडे निघून गेला आणि गालिलातून मोठा समुदाय मागोमाग निघाला. यहुदिया, येरुशलेम, इदोम आणि यार्देनच्या पलीकडचा प्रांत आणि सोर आणि सिदोन यांच्या आसपासचा प्रदेश यांच्यातून मोठा समुदाय जी मोठमोठी कामे तो करीत होता त्याविषयी ऐकून त्याच्याकडे आला. तेव्हा दाटीमुळे आपण चेंगरून जाऊ नये म्हणून त्याने शिष्यास एक होडी तयार ठेवण्यास सांगितली, कारण त्यांना कारण त्यांनी अनेकांना बरे केले होते. म्हणून जे रोगाने पिडलेले होते ते सर्व त्याला स्पर्श करावयास त्याच्या अंगावर पडत होते. जेव्हा जेव्हा अशुद्ध आत्मे त्याला पाहत तेव्हा तेव्हा ते त्याच्या पाया पडून म्हणत, तू देवाचा पुत्र आहेस. तेव्हा तो त्यांना सारखे निक्षून सांगत असे की मला प्रगट करू नका. चिंतन. प्रभू येशूने त्याच्याजवळ जे लोक आले त्या सर्वांचे आदराने स्वागत केले आणि त्यामधील रोगास बरे केले. प्रभू येशू जिथे गेला तेथे लोक त्याच्या मागे आले, कारण त्यांनी प्रभूने केलेल्या आश्चर्यकारक कृत्यांबद्दल आणि चमत्कारांबद्दल ऐकले होते. हे लोक परमेश्वरासाठी भुकेले होते आणि त्याच्या दुःखातून, आजारातून बरे होण्याची त्यांची इच्छा होती. त्यांना प्रभू येशूवर विश्वास होता की हाच आम्हाला आमच्या दुःख आजारातून मुक्त करू इच्छितो. येशूवर विश्वास होता की हाच आम्हाला आमचा दुःख आजारातून मुक्त करू शकतो. म्हणून सर्वजण विश्वासाने त्याला स्पर्श करू इच्छित होते. प्रभू येशूच्या स्पर्शाने लोक बरे होते, अशुद्ध आत्मे देखील पळत होती. प्रभू येशूने लोकांचे कल्याण केले, त्यांना बंधमुक्त करून त्यांना खरे स्वातंत्र्य बहाल केले.
थोडक्यात, प्रभू येशूने आपल्या सर्वांचे तारण घडवून आणले. आज देखील प्रभू येशू आपणास स्पर्श करू इच्छितो आणि बरे करू इच्छितो. आपण विश्वासाने आणि प्रेमाने प्रभू परमेश्वराच्या आरोग्यदायी स्पर्शाचा अनुभव घेण्यासाठी स्वतःला त्याच्या ठाई समर्थ करूया.